यानंतर ॲडव्होकेट आढाव साहेब, वेळेचं बंधन आहे, तुम्ही थोडेसे दोन शब्द आपल्या विचाराच्या माध्यमातून मांडावे अशी मी त्यांना विनंती करतो.
आढाव सर फक्त 2 मिनिटं बोलतील, सगळ्यांनी सहकार्य करावं. माझा आवाज पूर्ण बसल्यामुळे मी जास्त काही बोलत नाहीये. फक्त 2 ते 3 मिनिटं थांबा. आपला भीमगीतांचा कार्यक्रम लवकरच सुरू होणार आहे. एवढ्या दिवस सहकार्य केलं, गेल्या 2 महिन्यापासून मला माझा समाज सहकार्य करताय, फक्त आता 2 तास सहकार्य करा. आढाव साहेब फक्त 2 मिनिटं बोला, विनंती करते, बस एवढं. Thank you so much.
एकच मिनिट बोलतो ना, पण प्रथम मी प्रीतीचा सत्कार करताय.
तुम्ही सगळ्यांचे सत्कार करता,
सत्कार करू नका. रमाईच्या विचाराचा हाच मोठा सत्कार आहे माझा, मी असं समजते. मला सत्कार नाही आवडत, कारण की लोकांच्या तोंडातून प्रीती ऐकायची आहे. सत्कार आणि पॅम्पलेट हे सगळं संपणार आहे, म्हणून मला सत्कार नाही आवडत. धन्यवाद.
कारण ज्यावेळी आपण जयंती साजरी करत असतो तो पण आपला एक सत्कार असतो आणि तुम्ही आज ही जयंती साजरी केलेली आहे आणि याला निमित्त तुम्ही आहात म्हणून तुमचा सत्कार करण्यात येत आहे.
मिनिटं बोलणार आहे, जास्त बोलणार नाही, कारण त्या आमच्या मैनाताईवर अन्याय होत आहे. माझी आई जर का असती अशी रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो, असे वदले छत्रपती. माझ्या महिलेला मान दिलेला आहे. मी भाषण नाही करणार आहे, पृथ्वीवर पण काय बोलणार नाही. हा, फक्त दोन ओळी बोलून खरं खतम. दिल्ली में है जामा मस्जिद, यूपी में अयोध्या. दिल्ली में है जामा मस्जिद, यूपी में अयोध्या, अमृतसर में स्वर्ण मंदिर, बिहार में है बुद्ध गया. अलग अलग है धर्म हमारे, फिर भी एक ही सवेरा है. देश के खातिर अपनी कुर्बानी गवारा है, कुर्बानी गवारा है. लाल किले पर लहरे तिरंगा, लाल किले पर लहरे तिरंगा, शान हमारी है, प्रजातंत्र का संविधान तो जान हमारी है, जान हमारी है. जय भीम, जय भीम, जय भीम.
धन्यवाद. आढाव साहेब आणि डावरे साहेब हे नेहमी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात आणि वारंवार वकिली क्षेत्रामध्ये मला खूप मोठा साथ देतात, त्यामुळे thank you. 2 मिनिटं बोलल्यामुळे त्यांना खूप खूप thank you बोलते.
धन्यवाद आढाव साहेब, खूप छान आपले विचार मांडले या ठिकाणी.